अद्रक, लसूण, कोथिंबीर हे वाटून घेते. हे करत आहे चवळीच्या शेंग्याची भाजी. हे चवळी मिळाली होती काल बाजारमध्ये. आता चांगली ताजी ताजी चवाळी आली, धुवून घेते. कढई गरम झालेली आहे, त्यातच घालून घेते थोडं तेल. जेवढं पाहिजे भाजीला तेवढं तेल घालून घेते. जिरा, राई, कढीपत्ता, कांदा. कांदा थोडं फ्राय करून घेते. थोडं त्यात शिजलेला आहे कांदा, त्यातच घालून घेते अद्रक, कोथिंबीर, लसूणचं पेस्ट. अद्रक लसूण बी फ्राय झालेला आहे, त्यातच घालून घेते मी चवाळीच्या शेंगा. ह्याला चांगला हलवून घेते चवळीच्या शेंगांना. तुम्ही कशी करता चवळीच्या शेंग्याची भाजी? मी तर असं करते. आताच घालून घेते टमॅटो, एक मध्यम आकाराचा चिरलेला टमॅटो. आता ह्याला वाफ काढून घेते झाकून. वाफेमध्ये शिजून घेणार आहे शेंगा. 2 मिनिटाकरता झाकून ठेवते. मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ. हळद आणि मीठ घालून वाफलून घेते. झाकून एक 5 मिनटं वाफ काढून घेते. भाजीला चांगली वाफ लागलेली आहे. आता बाकीचे मसाले घालून घेऊया. लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, धन्याची पावडर. पाणी न घालता वापलून, झाकून वापलूनच घ्यायची आहे भाजी. मी वापलूनच घेते भाजी, छान लागते. सुकी भाजी करायची असेल तर अशी करावी. एक वाफ आणून घेते अजून. मिरची मीठ घातलेलं आहे ना, वाफ निघालेली आहे, काढूया. तर भाजी वापरली आहे. आता ह्याच्यातच थोडंसं शेंगाचा कुट्टा घालून थोडंसं पाणी घालून घेते. मीठ मिरची जर कम असेल तर आपण ह्याच्यात वाढवू शकतो. आता मला थोडं कम वाढतंय, मी थोडं थोडं वाढवून घेते. लाल तिखट, गरम मसाला आणि धन्याची पावडर थोडं थोडं वाढवून घ्यायचं. थोडं पाणी घातलं, थोडंसं वाढवून घ्यायचं. आणि मीठ. ह्याला एक उकळी आणते.
भाजी तयार आहे. आता गॅस बंद करून घेते. ही चवळीची भाजी कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? तर छान वाटली असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा. तर चला तर मग या डिनर करायला, जेवण करायला.